जळगाव जिल्ह्यातील कायमस्वरूपी सेवेतून काढण्यात आलेल्या पासष्ट होमगार्डला पुन्हा कामावर घेण्याचे आदेश अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी दिले आहेत. यात अमळनेर तालुक्याच्या अकरा होमगार्डचा समावेश आहे. खासदार स्मिता वाघ यांनी होमगार्डला कामावर घेण्यासाठी अशोक नखाते यांना पत्र दिले होते. निवडणूक बंदोबस्ताचे कर्तव्य केले नाही म्हणून जळगाव जिल्ह्यासह अमळनेर तालुक्यातील दत्तात्रय बळवंत चव्हाण, समाधान सुरेश पाटील, संदीप रमेश पाटील, पूनमचंद सुकलाल हटकर, किशोर सुरेश पाटील, हितेश संजय पाटील, देविदास पांडू नेरकर, राहुल रघुवीर भालडे, दीपक यशवंत सातपुते, श्रीराम रतनसिंग राठोड, विष्णू वसंत शेटे यांना निवडणूक बंदोबस्त कर्तव्य केले नाही म्हणून अशोक नखाते यांनी होमगार्ड अधिनियम एकोणीसशे चाळीसच्या कलम सहा ब दोन प्रमाणे सेवा समाप्तीचे आदेश दिले होते. याबाबत सेवा समाप्ती केलेल्या होमगार्डनी अपील केले होते. तसेच खासदार स्मिता वाघ यांच्याकडे तक्रार केली होती. कोणतीही नोटीस न देता सरळ सेवेतून काढले. त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांना परत कामावर घ्या असे पत्र खासदार वाघ यांनी दिले होते. यावर अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी त्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी आदेश दिले आहेत. जळगाव, चाळीसगाव, भडगाव, जामनेर, रावेर, धरणगाव, सावदा, पाचोरा, भुसावळ, यावल, वरणगाव येथील होमगार्डचा समावेश आहे. जळगाव येथील ऑर्किड नेचर फाउंडेशनतर्फे अंबऋषी ऋषी महाराज टेकडी ग्रुपला दोन हजार पंचवीसचा निसर्गमित्र पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. टेकडी ग्रुपतर्फे टेकडीवर हजारो वृक्षांची लागवड करून त्यांचे संगोपन केले जात आहे. त्याची दखल ऑर्चिड नेचर फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र एन कुलकर्णी यांनी घेतली आहे. अंबऋषी महाराज टेकडी ग्रुपला बहुमान प्राप्त झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
संस्थेच्या वतीने.